नमस्कार. पंधरा ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे. नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा संपूर्ण देशात हर घर तिरंगा आणि या निमित्ताने अनेक उपक्रम आपण करत आहोत. लातूरकरांना माझं एक आवाहन आहे की तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट घरोघरी तिरंगा हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. राष्ट्राभिमान आणि त्यानिमित्ताने एक आपल्याला मिळालेली ही संधी आहे. प्रत्येकाने आपल्या घरी तेरा तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत हा तिरंगा फ फडकवायचा आहे. अजून एक आपण लातूरचं एक वैशिष्ट्य करूया. मी आपल्याला आवाहन करते की आपल्या कुटुंबातील जी स्त्री असेल, मग ती आई असेल, सासू असेल, सून असेल, मुलगी असेल, तिला ही संधी आपण देऊया. कुटुंबातल्या सहकार्याने प्रत्येक स्त्री ही तेरा ते पंधराला आपल्या घरावर तिरंगा सन्मानाने आणि प्रतिष्ठेने फडकवेल. आणि हा याचा सेल्फी जो आहे हा डब्ल्यू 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 डॉट हर घर तिरंगा डॉट कॉम याच्यावर अपलोड करायला विसरू नका. घरोघरी तिरंगा या उपक्रमासोबतच तेरा ते पंधरा, स्पेशली पंधरा तारखेला एक घर एक झाड ही संकल्पना सुद्धा आपल्याला राबवायची आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते की प्रत्येक कुटुंबाने या निमित्ताने एक झाड लावावं आणि माझं लातूर हरित लातूर ही संकल्पना मूर्त स्वरूपामध्ये राबवण्यात यावी. धन्यवाद.